याशिवाय मोठे निर्णय आपण पाहतोय. महात्मा गांधी मनरेगा या गरिबांचं जीवनमान उंचवण्यासाठी रोजगार हमी देणारा निर्णय. माहितीचा अधिकार, सरकारी कामकाजात पारदर्शकता आणण्यासाठी नागरिकांना हा अधिकार देण्यात आला. शिक्षणाचा अधिकार, मुलांना निःशुल्क आणि अनिवार्य शिक्षणासाठी त्यांनी कायदा केला. आधार, नागरिकांना देशभरात सार्वत्रिक ओळख निर्माण करून देणारी व्यवस्था जी आज अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे सर्व कामकाजासाठी. वनाधिकार कायदा, आदिवासी आणि वनवासींना वनजमिनीवर सामूहिक हक्क देणारा कायदा. अणुकरार, अणुऊर्जेच्या शांततापूर्ण वापरासाठी अमेरिकेबरोबर त्यांचा केलेला अणुकरार ऐतिहासिक ठरला. मंगळयान आणि चांद्रयान मोहिमांना गतीसुद्धा त्यांच्या काळात मिळाली. भारतातील 2/3 लोकांना अनुदानित अन्नधान्य पुरवठा हा ऐतिहासिक महत्त्वाचा निर्णयसुद्धा त्यांच्या काळात झाला. त्यामुळे भारताची अन्नसुरक्षा निश्चित झाली. शेतकऱ्यांना 60,000 कोटींची कर्जमाफी ही त्या काळात त्यांच्या देण्यात आली. नागरिकांना सरकारी योजनांचा बँकांमध्ये थेट लाभ मिळणं, ज्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणतात, तेही सुरू झालं.